फोटो काढते हा. पुढे ये ना थोडीशी. तुझा फोटो काढते हा. छान उभं राहा. छान उभं राहिले का? राहिली का तू छान उभी? इकडे बघ, तुला फोटो काढायचा आहे ना? मग छान उभं राहा ना एकदा. इकडं बघ ना, इकडं आई का बघत राहा. हा छान हसा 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 हसा. Smile please, smile please. Dance नाही करायचा. पोज दे ना छान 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 पोज दे. छान छान. असं का असं पाय ठेवून पोज देतात का? ही अशी पण असते का पोज? बर, आईला माहीतच नाही. छान छान. इथं इथं उभं राहा ना, इकडं उभं राहा, इकडं उभं राहा. अरे बापरे, बसू नका, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा. चला उभं राहा. दारात बसतात का कोणी? तू सँडल कुठे आहे? तू सँडल कुठे आहे?
त्याच्यात दे काढ मग.
कुठे आहे सँडल? ते शूज नको, शूज खराब आहेत. खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. सँडल बघ कुठे आहेत.
Hello hello.
Hi friends, तर श्रावजी तुम्हाला एक गंमत सांगते. तिला आहे ना पहिल्यांदा म्हणजे दूध अजिबात आवडत नव्हतं, ती अजिबात दूध पित नव्हती. पण त्यानंतर आम्ही गावी गेलो आणि मग गावी माझ्या सासूबाईंनी आणि मम्मीनी सवय लावली तिला दूध प्यायची. थोडंसं दीदीला देऊन त्यांना देऊन, हे बघ आम्ही घेतोय तर तू पण घे, असं करून तिला आता एवढी जास्त सवय लागली ना की ती सकाळी सकाळी डायरेक्ट रडायला चालू करते की मला दूध पाहिजे. दूध नाही म्हणता येत पण पे पे करत असते, पे दे पे दे. मग समजून जायचं का तिला दूध पाहिजे. आणि पहिल्यांदा घरात शांत पीत होती, पण आता आणखीन एक सवय लागली की घरात नाही प्यायचं, मला बाल्कनीमध्ये आणून प्यायचं. आणि हे बघा आता बाल्कनीमध्ये बसलोय. पहिले तर चालू होतं एक खुर्चीवर बसायचं, तुला एक खुर्ची घे, मला एक खुर्ची घे आणि मग आपण त्याच्यावरती बसून दूध पिऊ. पण आता ती सवय थोडीशी कमी झाली. आता निदान ती जमिनीवर तरी बसतीये आणि जमिनीवर बसून मग दूध घेतीये. आता फक्त हा जो प्लास्टिकचा कप आहे ना याची सवय मोडायची आहे. हे बघा दूध तर संपलंय, तर ह्या प्लास्टिकच्या कपाची सवय मोडायची. बघू आता यातला ह्या सवय मोडायला किती दिवस जातात तिचे. आणि तुझा कप आहे, श्रावचा कप आहे का?
तिने दूध घेणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. मग कसं का घेणं, आता खुर्चीवर बसायची सवय कमी झाली आहे, आता हळूहळू मग ही कपाची पण सवय जाईल. तसं पण ती बाय तसं पण ती आता ग्लासाने पाणी प्यायचं शिकली आहे, तर मग हळूहळू दूध प्यायचं पण शिकून जाईल. म्हणजे मग हा पण त्रास कमी होईल, कारण की कुठे गेल्यानंतर हा कप घेऊनच जावा लागतो मला, तर मग ते एक काम सोपं होईल. तसं पण तिच्यात आहे ना खूप जास्त बदल झालेले आहे आता पहिल्यापासून पहिल्यापेक्षा. म्हणजे रात्रभर झोपते, रात्री जर आठ आठ वाजता जरी झोपली ती सकाळी डायरेक्ट आठ वाजता उठती, किंवा अकरा बाराला जरी झोपली तरी पण ती सकाळी सात आठला उठते. म्हणजे रात्रभरमध्ये अजिबात उठत नाही. जर तिने काही खाल्लेलं नसलं ना तरी पण अजिबात नाही उठत, ती डायरेक्ट सकाळीच उठते. त्यामुळं मग ते टेन्शन तर पूर्ण गेलंय. आणि आता हळूहळू छान छान सवय लागन बाळाला माझ्या. हो ना बाळ, बाय कर ना त्यांना, bye, see you, see you म्हण, बाय बाय बोल, बाय बोल, बाय बाय बाय. चला आता घरातलं बाकीचं काम आवरून घेतो. हे दोघं जण तर ऑफिसला गेलेले, आता आमचंच बाकीचं काम राहिलेलं आहे सगळं, ते पटकन आवरून घेतो, मग तुम्हाला भेटतो.
आत्ता वाजले संध्याकाळचे सात आणि इथून पुढं मी ब्लॉग कंटिन्यू करते. तर स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे. हे ऑफिसवरून आले होते, श्रावला त्यांच्याजवळ ठेवलं आहे आणि आता मी पार्लरमध्ये आले. मला हेअर कट करायचा होता. By the way haircut झाला आहे. हे बघा मी लेअर कट केलेला आहे. माझे हेअर बरेच लॉंग झाले होते, म्हटलं चला आता कापून घेऊ. बरेच दिवसापासून मोठे केस होते, म्हटलं आता थोडेसे बारीक पण करून बघू. मी प्रे प्रेग्नेंट होते तेव्हा कापले होते आणि त्यानंतर मग आज कापले आहेत. आणि कसं झाला आहे हेअरकट मला तर आवडला आहे, छान झाला आहे, लेअर पण छान पडले आहेत आणि बऱ्याच दिवसानंतर केला आहे म्हणून छान वाटतोय. आता बघू ते घरी गेल्यानंतर काय म्हणतायत आणि घरी गेल्यानंतर लगेच जेवण वगैरे करून घेते. चला.
आज आम्ही मस्त बाल्कनी धुतली आणि बाल्कनीमध्ये जेवायला आणलंय. आणि आमच्या आधी सगळ्यांच्या बसले जेवायला, त्यांना उपवास आहे म्हणून भूक लागली आहे. जेवायला आता भात, शेवग्याच्या शेंगा, ज्वारीची भाकरी, भजे,
कांदा पण आहे.
कांदा पण आहे. आणि अजून काय, कैरी कुठे? कैरी घेऊन ये ना, कैरी सांडून दे. माझ्या श्रावणी सगळे ताट आणून दिले, ताट आणून दिले तू.
आता जोपर्यंत घरून आणलेल्या कैऱ्या संपत नाही ना तोपर्यंत रोज कैऱ्या खायच्या. तशा कैऱ्या मला स्पेशल जास्त आवडतात आणि मी मी श्रावूला दिल्या होत्या आणायला, पण तिने मध्येच सांडून दिल्या होत्या घरामध्ये. ती आता ताटं वगैरे आणायचं छान छान छोटे छोटे कामं करायला लागली आहे. तर कैऱ्या मात्र तिने सांडून दिल्या होत्या, मग मी त्या घेऊन आले आता आणि जेवण करते. यानंतर यांना जायचं आहे भैयाला आणायला बस स्टँडवरती. तो मुंबईला ट्रेनिंगला गेला होता, तर तो पण येतो आहे संध्याकाळी. तो येणार आहे साडेनऊ दहा वाजता, तर तिकडं जायचं आहे त्यांना, त्यामुळं मग जेवण वगैरे करून घेतो.
काय आणलं मामा? दाखव आम्हाला. चल, कोणाला आणलं?
पिलीला.
अजून?
बस खतम.
फक्त चॉकलेट?
हा.
त्या पिशवीत काय? बॉटल आमचीच आम्हाला दाखवतो का? चला जेवून घ्या आधी.
चला घे.
चला आता तो एकटाच जेवायचा राहिलाय, त्याला पण जेवायला वाढून देते आणि नंतर मग श्राऊला चॉकलेट देऊ. बघू ती खाते का नाही. मामाने खाऊ आणला तुला? काय खाऊ आहे? दाखव. खाऊ आहे?
हम्म.
ओपन करून देऊ?
हम्म.
दूध.
आज नाही आला ना.
कुणाची चॉकलेट आहे? श्राऊ, मला दे ना चॉकलेट. लगेच घेऊन आली. माझं बाळ लगेच चॉकलेट देतं मला. दे. Thank you. आता ठेवून देते. आता सगळे ठेवून द्या ना. बरं तरी तिला चॉकलेट ओपन नाही करता येत नाही, तर एक पण चॉकलेट राहणार नाही. गोड पदार्थ जर लहान मुलांना भेटले तर मग ते काही राहतच नाही. आणि मी दिलं तिला एक ओपन करून, पण तिला एवढी काही टेस्ट आवडलेली नाही तिची. चला हा ब्लॉग आता मी इथंच एंड करते. आपण भेटूया उद्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. बाय.